शिंदे गटाचे आमदार कृमल तुपाने यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाकरे पक्षाच्या ची चिंता करू नये या पक्षाचे आमदार हे प्रामाणिकपणे सगळ्या आमिशांना जुगारून उद्धव बाळासाहेब ठाकरेंवर आहेत त्याचबरोबर अनेक कार्यकर्तेसुद्धा हे अनेक आमिष जुगारून सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरेंना सत्ता असतानासुद्धा आहेत परंतु शिंदे गटाची अवस्था आता काय आहे आणि ह्या पुढच्या काळात काय होईल याची तुम्हाला काळजी कर करावी कारण सत्तावधीला शिंदेकडे अनेक आमदार अनेक कार्यकर्ते जात होते परंतु आता माननीय मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने आता कारभार सुरू केलेला आहे त्यामुळे शिंदे गटाचं अस्तित्व येणाऱ्या काही वर्ष महिन्यामध्ये काय होईल याची काळजी तुम्हाला करावी अशी माझी त्यांना सल्ला आहे लाईक करा, करा कमेंट, कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्वाचं म्हणजे बेल